जगातील प्रत्येक बायको या फाच अपेक्षा आपल्या नवऱ्याकडून ठेवत असते हे पुरवणारा नवरा सर्वश्रेष्ठ असतो नमस्कार मित्रांनो पत्नी भावनात्मक संतुष्ट असेल तर संसार खूप आनंदी आणि समाधानी असतो आयुष्यभर कुटुंबासाठी झटपटणाऱ्या पत्नीच्या काही माफक अपेक्षा पतीने पूर्ण केल्यास पत्नी जीव ओवाळून टाकते परंतु पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये असे घडताना तुरळकच दिसते तरीही काही पती आपल्या पत्नीच्या या पाच अपेक्षा पूर्ण करणारेही असतात या कोणत्या पाच अपेक्षा आहेत ज्या बायकोला आपल्या नवऱ्याकडून असतात याची माहिती आजच्या या, या लेखामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुण्या दुसऱ्या बागेत लाडाने वाढलेले पुष्प नवऱ्याच्या घरची बाफ आणि संसारवेल फुलवते ती म्हणजे पत्नी माहेरच्या लाडात उगलेली सरिता स्वतःच्या कक्षा रुंदावत नवऱ्याच्या सर्व गुंदोषांसगट स्वतःच्या पोटात घालूनही संत वाहणारी नदी म्हणजे पत्नी कुटुंबातील प्रत्येकाचे तोमणे सहन करूनही सर्व कर्तव्य निमूटपणे पार पाडून कुटुंबासाठी जटते ती म्हणजे पत्नी प्रेम त्याग आणि परोपकाराचे दुसरे नाव म्हणजे पत्नी संसार आपत्य कुटुंब या सर्वांना जिने वाहन दिलेले असते ती म्हणजे पत्नी पत्नी ही पतीची अर्धे अंग असते म्हणजेच पत्नीला अर्धांगिनी म्हणतात पत्नी संकटात खंबीरपणे साथ देते सर्वांनी साथ सोडली तरीही पत्नी कायमसोबत असते साखर ज्याप्रमाणे पाण्यात विरघळते तशीच संसारात विरघळून गोडवा निर्माण करणारी म्हणजेच पत्नी या पत्नीला आपल्या संसारामध्ये पतीकडून फक्त पाचच अपेक्षा असतात त्यातील पहिली म्हणजे सन्मानाची वागणूक पदरी पडलेल्या प्रतिकृती प्रियकराला जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीतच स्वतःचे अस्तित्व शोधणाऱ्या प्रेमळ प्रियसीची म्हणजेच पत्नीशी इच्छा असते की सम्मानाची वागणूक द्यावी प्रत्येकच गोष्टीत पुरुषी अहंकार न आणता स्वतःवरून तिच्या अस्तित्वाचा आणि मनाचा विचार करावा कुटुंबातील इतरांचे बोलणे ऐकून ती खूप दुःखी झालेले असते पतीच्या चार शब्दाने ती सर्व कटू गिळून घेते म्हणूनच नवऱ्याने बायकोला सम्मानाची वागणूक द्यावी अशी बायकोची इच्छा असते दुसरी अपेक्षा म्हणजे दोषांसोबतच गुणांकडे सुद्धा लक्ष द्यावे जी व्यक्ती काम करते निर्णय घेते तीच चुकत असते वर्षानुवर्ष गॅरेजला लावलेले जाडीचा कधी अपघात झालेला आहे का कित्येक वर्ष संसारामध्ये काम करून तिच्याकडून काही चुका होतात परंतु एखादी चूक झाली तर त्याबद्दलचे बोलणे सर्वजण तिला बोलत असतात मात्र चांगले काम झाले तर तिला कोणीच काही बोलत नाही म्हणून चांगल्या कामाचे कौतुक करावे चार कौतुकांचे शब्द तिच्याही मनाला आनंद देतात तिसरी अपेक्षा म्हणजे बांधणामध्ये दोघांनीही एक पाऊल माझे घ्यावं ज्या घरातील नवरा बायको स्वतच्या चुका मान्य करून कबूल करतात त्या नवरा बायकोचे प्रेम कधीही संपत नाही किंवा कमी होत नाही नातं टिकवणं ही प्रक्रिया दोन्ही बाजूने व्हायला हवी परंतु कुरुष प्रधान कृतीमुळे नेहमी माघार या बायकाच घेत असतात म्हणूनच त्याची अपेक्षा असते नेहमी माघार बायकोनीच घेतल्यापेक्षा नवऱ्यानेही घ्यावी चौथी अपेक्षा म्हणजे मुले आणि समाज यांच्या पुढे अपमान करू नये प्रत्येक नवरा बायकोमध्ये बांधणेही होत असतात आणि ती श्रीखंडासारखी असतात जशी कधी गोड तर कधी आंबट प्रत्येक नवरा बायकोचे किरकोळ भांडण होत असते परंतु हे भांडण मुलांसमोर आणि समाजापुढे केलेला अपमान स्त्रीला गर्भगळीत करतो आणि मानसिक ठच्चीकरण स्त्रीला थकवते काही वेळा इतरांच्या पती पत्नीच्या नात्यात हस्तपेक्ष करण्याचे संसार दुरीत मिळण्याची भीती असते अशा वेळी संयमाने आणि धीराने गैरसमज दूर करायला हवेत पाचवी अपेक्षा म्हणजे दुःख आणि आजारपण त्यामध्येच खरी परीक्षा असते असे म्हटले जाते पत्नीचे खरे रूप नवऱ्याच्या आर्थिक संकटात दिसत असतं तर नवऱ्याचं खरं स्वभाव पत्नीच्या आजारपणात दिसते आजारपणात आणि दुःखात बायकोला नवऱ्याचा हात हातात हवा असतो पत्नी अशी व्यक्ती आहे तिच्या असल्याने आयुष्यात वसंत बहरतो आणि नसल्याने फाल्गुनामधली उदासीनता जाणवते तिच्या आजारपणामध्ये तिला तिच्या नवऱ्याचे असणे खूप महत्त्वाचे वाटते हीच तिची अपेक्षा असते नवऱ्याकडून अतिशय मापक अपेक्षा ठेवणारी प्रत्येकासाठी जिजणारी आणि काहीही झाले तरी संसाराला जपणारी म्हणजे पत्नी स्वतःच्या जीवातून एक नवा जीव निर्माण करणारी विश्वनिर्माती म्हणजे पत्नी माहेरच्या उंबरट्याबाहेर पडल्यावर वेतना पिऊन सासरचे गोडवे गाणारी थोर स्त्री म्हणजे पत्नी माहेरी गेल्यावरही पुरात सासरी परतीची धास्ती आणि ओढ असणारी सु पत्नी आयुष्य संपवून अनंत प्रवासाला निघताना ही सासरा करून कुठलीही अपेक्षा न ठेवता माहेरचीच साडी नेसून मार्गक्रम करणारा देहसुद्धा पत्नीचात